स्वातंत्र्यवीर सावरकरांची क्रांतिकारी उडी. स्वातंत्र्यवीर सावरकरांना समुद्रामार्गे भारतात आणले जात होते. आठ जुलै एकोणीसशे दहा रोजी जहाजाच्या शौचालयाच्या खिडकीतून त्यांनी अथांग सागरात उडी मारली. खाऱ्या पाण्यात पोहून त्यांनी फ्रान्सच्या हद्दीत प्रवेश केला. अखंड आणि स्वतंत्र भारताच्या निर्मितीसाठी स्वतःच्या आयुष्याचा होम करणारे स्वाभिमानी देशभक्त म्हणजेच स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर. स्वातंत्र्य चळवळीत स्वातंत्र्यवीर सावरकरांनी उभारलेला लढा देशद्रोह ठरवत ब्रिटिशांनी त्यांना या आरोपाखाली अटक केली होती. दुर्दम्य इच्छाशक्ती असलेल्या सावरकरांनी मारलेल्या या क्रांतिकारी उडीला आज एकशे दहा वर्षे पूर्ण होत आहेत. अवघ्या सत्तावीस वर्षांच्या आयुष्यात सावरकरांना दोनदा आजन्म कारावासाची शिक्षा सुनावण्यात आली होती. दुहेरी काळ्या पाण्याची शिक्षाही त्यांनी भोगली. देशाच्या स्वातंत्र्य संग्रामात सर्वस्वाची आहुती देणाऱ्या सावरकरांनी अनेक स्वातंत्र्यवीरांची फौज तयार केली होती. सामाजिक समरसता आणि अखंड राष्ट्रनिर्मितीच्या मार्गावर चालताना सावरकरांना खूप मानहानी आणि अपमान सोसावे लागले. मात्र ते कधीही आपल्या कर्तव्यापासून ढळले नाहीत. स्वतंत्र आणि अखंड भारतासाठी जीवन अर्पण करणाऱ्या या थोर सेनानीला वंदन करूया. चला, या राष्ट्रनायकाप्रती कृतज्ञता व्यक्त कृतज्ञता व्यक्त करूया. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
मातृभूमीला सागरा प्राण तळमळला, तळमळला सागरा. मी मजती ये परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला.